मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आज मित्रांनो नंदिनी अखेर जीवाला पोलिसांच्या तावडीतून सोडवून घरी घेऊन येते आणि त्यानंतर काव्याचा गैरसमज झाल्यामुळे ती पार्थसोबत चक्क बाईकवरून जायला तयार होते. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. नंदिनी जीवाला फोन लावते आणि अहो जिवा तुम्ही कुठं आहात असं ती विचारत असते आणि तुम्ही कुठे आहात मला सांगा ना असं ती बोलतच असते. तर इकडून चक्क पोलीसच बोलू लागतात आणि म्हणतात की तो पोलिसांच्या तावडीत आहे. तर तेव्हा नंदिनी घाबरूनच जाते आणि पोलिसांच्या तावडीत कसं काय, नेमकं काय झालेलं आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे असं ती विचारू लागते. तर तेव्हा पोलीस सांगू लागतात की अहो रस्त्यावरती दारू पित आहे तुमचा नवरा आणि पब्लिक प्लेसवरती दारू पिण्याच्या आरोपाखाली आम्ही याला अटक करत आहे असं ते सांगू लागतात. तर तेव्हा नंदिनी अजूनच घाबरते आणि ती बोलू लागते की साहेब असं काही करू नका, मी रिक्वेस्ट करत आहे तुम्हाला. तर तेव्हा पोलीस म्हणतात की पण याला तर अटक होणारच. तर तेव्हा नंदिनी अजूनच रिक्वेस्ट करू लागते आणि म्हणते की हे बघा सर, प्लीज तुम्ही अटक करू नका, मी आता लगेचच तिथं येत आहे आणि तुम्ही कुठे आहात असं ती विचारू लागते. तर तेव्हा पोलीस सांगतात की आम्ही गणेश चौकामध्ये आहे. तर तेव्हा नंदिनी बरं ठीक आहे असं म्हणते आणि मी पुढच्या 10 मिनिटांच्या मध्ये तिथं पोचत आहे असं म्हणून ती फोन कट करते आणि ती स्वतःशी बोलू लागते की जिवा पुन्हा दारू पिलेले आहेत असं बोलून लगेचच ती आपली पर्स घेते आणि तिथून जीवाकडे जायला निघू लागते. तर इकडे पोलीस जीवाला परत कॉलर पकडतात आणि त्याला बोलू लागतात की अरे तू इथं काय झोपला आहेस का आणि अजूनच दारू प्यायची आहे का तुला? तर तेव्हा त्यातला एक जण म्हणू लागतो की अहो साहेब, अशा लोकांच्यामुळेच आपल्याला त्रास वाढतो. तर तेव्हा साहेब म्हणतात की तुझं तर बरोबर आहे आणि उगीचच याच्या बायकोला इथं बोलावलं, पोलीस चौकीवरती याला घेऊनच जातो आता मी, येऊ दे त्याच्या बायकोला, तिच्यासमोरच त्याला कसं सरळ करतो ना ते बघच तू असं ते म्हणू लागतात. तर तेव्हा जिवा बोलू लागतो की मला सरळ करणार का तू, आणि मला तर लाठीकाठीसुद्धा येते असं तो बोलतच असतो. तर तेव्हा साहेब म्हणतात की तुला लाठीकाठी येते का आणि तुझी बायको येऊ देत मग बघच मी कशी तुझी वरात काढतो चौकीपर्यंत असं बोलून त्यांच्यामध्ये बाचाबाची चालूच असते. इतक्यात नंदिनी रिक्षामधून तिथं पोचते आणि जीवाला ते मारत असलेले बघून त्यांच्या आडवी येऊन साहेब सोडा ना असं म्हणू लागते आणि त्यांना जीवापासून बाजूला करते. तर तेव्हा पोलीस तुम्ही कोण आहात असं विचारतात. तर तेव्हा नंदिनी म्हणते की मी नंदिनी देशमुख आहे यांची बायको आणि काय झालेलं आहे साहेब? तर तेव्हा तर चक्क पोलीस नंदिनीला ओळखतातच आणि तुम्ही नंदिनी देशमुख म्हणजे तुम्ही तर आनंद निवासवाल्या आहेत ना? तर तेव्हा नंदिनी हो असं त्यांना सांगते. तर तेव्हा इतक्यात जीवा खाली पडत असतो तर नंदिनी त्याला सावरते. तर तेव्हा पोलीस त्या साहेबांना म्हणतो की साहेब तुम्ही यांना ओळखता का? तर तेव्हा साहेब म्हणतात की मी ओळखतो म्हणजे काय, यांना तर मी खूपच चांगलं ओळखतो आणि खूप मोठ्या सोशल वर्कर आहेत त्या, कारण ज्या मुलांनी आपल्या आईवडिलांना टाकलेलं आहे ना त्या अशा म्हाताऱ्या लोकांना आधार देतात आणि ज्यांना परिस्थितीमुळे शिकता येत नाही ना तर अशा मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीसुद्धा त्या घेतात आणि बायकांच्यासाठी नोकऱ्यासुद्धा शोधतात.
त्यांना स्वावलंबी बनवतात, असं ते नंदिनीची एकावरती एक तारीफ करू लागतात. तर तेव्हा ते पोलीस म्हणतात की अच्छा अच्छा, तुम्ही तेच आहात ना की मध्यंतरी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता की तुम्ही कुठल्या तरी मुलीचं लग्न लावून दिलेलं होतं आणि त्या तुम्हीच आहात ना, असं ते विचारू लागतात. तर तेव्हा नंदिनी हो असं म्हणत असते. तर इतक्यात जीवा बोलतो की हो हो, या त्याच आहेत. तर तेव्हा ते पोलीस जीवाला म्हणतात की अरे बाबा, तुझं इतक्या मोठ्या व्यक्तीसोबत लग्न झालेलं आहे ते तुला कळत आहे का, आणि तू तर नशीबवानच आहेस. तर तेव्हा नंदिनी जीवाला सावरत असते. तर इतक्यात तो दुसरा म्हणतो की अरे तुझी लायकी नसताना एवढी चांगली बायको भेटलेली आहे तुला आणि तू असा वागत आहेस का? आणि दुसरे साहेब म्हणतात की अरे तुझ्यामुळे तर यांना मान खाली घालावी लागत आहे आणि आता असं परत वागू नकोस. तर तेव्हा नंदिनी त्यांच्यासोबत बोलू लागते आणि म्हणते की साहेब, आता यांच्यापुढे त्यांच्याकडून अशी चूक नाही होणार, मी त्यांच्या वतीने तुमची माफी मागते. तर तेव्हा ते साहेब नंदिनीला म्हणतात की अहो मॅडम, तुम्ही कशासाठी माफी मागत आहे आणि हे तुमचे मिस्टर आहेत ना, ते आम्हाला माहिती नव्हतं. तर तेव्हा नंदिनी म्हणते की काहीच हरकत नाही, कारण तुम्ही तर तुमची ड्युटीच करत आहे ना आणि यांनी जे काही रूल्स तोडले आहेत ना आणि त्यांचा जो काही फाईन झाला असेल ना तो मला सांगा, मी भरते, असं ती बोलतच असते. तर तेव्हा ते पोलीस म्हणतात की नाही मॅडम, आम्ही तर पेट्रोलियम ड्युटीवरती आहे, आम्ही फाईन नाही घेऊ शकत. तर तेव्हा नंदिनी म्हणते की ठीक आहे, काहीच हरकत नाही, मी उद्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन फाईन भरेन आणि आता आम्ही गेलं तर चालेल का, असं ती विचारते. तर तेव्हा ते साहेब म्हणतात की हो मॅडम चालेल, पण तुमच्यासारखे कायद्याने वागणारी माणसं फारच कमी आहेत. आणि जीवाला म्हणतात की जिवा देशमुख, तुमच्या मिसेसकडून काहीतरी शिका, कायद्यानं कसं वागायचं असतं ना ते, असं म्हणून ते नंदिनीला सांगून तिथून निघून जातात. तर त्यानंतर नंदिनी जीवाचा हात आपल्या खांद्यावरती घेते आणि त्याला सावरत कारमध्ये दुसऱ्या बाजूला बसवते आणि त्याचा सीट बेल्टसुद्धा लावते आणि त्यानंतर दरवाजा बंद करून बॉनेटवरती असलेली दारू फेकून देते आणि ड्रायव्हिंग सीटवरती बसून ड्राईव्ह करत कार घेऊन घरी येते. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर जेव्हा ती दार उघडते तर तेव्हा दरवाजा उघडल्यानंतर जोराचा आवाज होतो, कारण जेव्हा धडपडत असतो तर तेव्हा आवाज आल्यानंतर हॉलमध्ये झोपलेला पार्थ जागा होतो आणि त्याचं लक्ष त्या दोघांच्याकडे जातं. तर तेव्हा नंदिनी कसं बसत सावरत जीवाला आतमध्ये घेऊन येत असते. तर तेव्हा लगेचच पार्थ उठून धावत जीवाजवळ जातो आणि काय झालेलं आहे जीवा असं म्हणून त्याला पकडतो. तर तेव्हा तो नंदिनीला विचारतो की हा दारू प्यायलेला आहे का? तर तेव्हा नंदिनी काहीच बोलत नाही आणि पार्थला विचारते की घरामध्ये आता कोणी जागं तर नाही ना? तर तेव्हा पार्थ नाही असं सांगतो आणि याला पहिल्यांदा रूममध्ये घेऊन जाऊयात असं म्हणून ते दोघेजण मिळून जीवाला रूममध्ये घेऊन जातात आणि तेव्हा ते दोघे मिळून जीवाला बेडवरती लगेचच झोपवतात.
तर तेव्हा बेडवरती त्याला झोपवल्यानंतर पार्थ नंदिनीला विचारतो की हा कुठे होता. तर तेव्हा नंदिनी पार्थसोबत खोटं बोलते आणि ते इथे बाहेर गेटवरतीच होते, मी घ्यायला गेले होते ना त्यांना. तर तेव्हा पार्थच्या सुद्धा ती गोष्ट लक्षात येते आणि तो तिला विचारतो की तुम्ही बॅग घेऊन गेला होतात का इथे गेटवरती त्याला आणायला, आणि हा इतका लेट कसा काय आलेला आहे आणि ते सुद्धा इतकी दारू पिऊन, आणि हा असा वागत आहे, पण मला माफ करा मी हे विचारत आहे, पण तुमच्यामध्ये कुठली भांडणं वगैरे तर झाली आहेत का? तर तेव्हा नंदिनी म्हणते की आमच्यात कुठली भांडणं वगैरे काहीसुद्धा झालेली नाहीत. तर तेव्हा पार्थ परत तिला विचारतो की हा असाच रोज पिऊन येतो का? तर तेव्हा नंदिनीला याच्या अगोदर तो पिऊन आलेला असतो तो क्षण आठवत असतो आणि ती काही न बोलता तशीच शांत उभी असते आणि थोड्या वेळाने ती खोटं बोलते आणि म्हणते की मी तर पहिल्यांदाच त्यांना असं बघत आहे. तर तेव्हा पार्थसुद्धा म्हणतो की ठीक आहे, त्याला आराम करू देत, मी येतो असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की पार्थ हे दारू प्यालेले आहेत ना, हे घरामध्ये कळू देऊ नका. तर तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही काळजी नका करू, हे कोणाला सुद्धा कळणार नाही असं सांगून तो तिथून निघून जातो. तर त्यानंतर नंदिनी जीवाला पांघरून घालते. तर इकडे पार्थ खाली येऊन खूपच विचारात पडलेला असतो आणि तो मनातल्या मनामध्ये विचार करू लागतो की जिवा पार्टीमध्ये 1-2 ड्रिंक घेतो, पण आज ज्या पद्धतीनं तो पिऊन आलेला आहे ना, असं कधीच झालेलं नव्हतं आणि जिवा असं का वागत आहे आणि माझ्यासोबत सुद्धा तुसडपणानेच बोलतो नेहमी आणि नेहमी तो चिडलेलाच असतो. नंदिनी सारखी एवढी चांगली बायको असताना सुद्धा त्याने असं वागण्याचं काय कारण आहे आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी आहे का, आणि माझं नंदिनीसोबत लग्न होणार होतं हे ॲक्सेप्ट करत नाही का तो, आणि जर असं असतं ना तर त्याने स्वतःहून हे लग्न केलंच नसतं, पण नेमकं काय कारण असणार आहे असा तो विचार करत एकटाच बसलेला असतो. तर आता इकडे नंदिनीसुद्धा आपलं अंथरूण पांघरून टाकते आणि झोपायसाठी जातच असते आणि परत तिथेच थांबून मनातल्या मनात ती बोलू लागते की जिवा असं का करत आहेत, का दारू पित आहेत परत परत, आणि काव्यासारखं त्यांच्या मनात सुद्धा काहीतरी सलत आहे का, आणि असं काय दुःख असेल की ते मला सांगत नसतील, आणि कधीतरी मला जिवा त्यांच्या मनामधलं सांगतील का, का ते असंच कायम त्यांच्या मनामध्येच ठेवतील आणि असंच वागत राहतील, आणि माझ्यापेक्षा जास्त त्यांनी दारूवरतीच विश्वास ठेवला, आणि जर हे असंच वागायचं होतं ना तर मग लग्न तर का केलं त्यांनी माझ्यासोबत, आणि मला हे जीवाचं वागणं अजिबात नाही आवडलेलं असं म्हणून ती त्या रागातच झोपायला जाते. तर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे रम्या सकाळी सकाळी पार्थसाठी सिनेमन कॉफी तयार करून घेऊन येते आणि तो हॉलमध्ये झोपलेला असतो. तर त्याच्याजवळ जाऊन त्याच्या नाकाजवळ ती कॉफी धरते. तर तेव्हा त्या कॉफीच्या सुगंधाने तो जागा होतो. तर रम्या लगेचच त्याला गुड मॉर्निंग पार्थ असं म्हणते आणि पार्थ जागा होऊन उठून बसतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की हे घे तुझी बेड कॉफ. तर तेव्हा पार्थ मला नको आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की मी तर तुला इतक्या प्रेमाने आणलेली आहे ना, मग मित्र म्हणून तरी तू घेऊ शकतोसच की. तर तेव्हा पार्थ ती कॉफी घेतो आणि कॉफी पिऊ लागतो. तर तेव्हा रम्या त्याला विचारते की कॉफी कशी झालेली आहे. तर तेव्हा पार्थ तिला सांगतो की कॉफी तर छानच झालेली आहे. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की अशा फ्रेश मूडमध्ये दिवसाची सुरुवात करताना बघून खूपच छान वाटत आहे मला, पण दिवसाचा शेवट ज्या प्रकारे तू करतोस ना इथं असं सोफ्यावरती झोपून, ते मला नाही आवडत. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की पण मला ते आवडतं. तर रम्या त्याला म्हणते की हे बरं दिसत नाही ना, आणि त्यापेक्षा मी तुला एक सजेस्ट करू का की तू माझ्या रूममध्ये येऊन झोप. तर ते ऐकल्यानंतर पार्थला धक्काच बसतो आणि पार्थ उठूनच उभा राहतो आणि म्हणतो की रम्या तू हे काय बोलत आहेस. तर तेव्हा रम्या म्हणते की तसं नाही, मी आईच्या रूममध्ये झोपेन आणि तू माझ्या रूममध्ये झोप असं म्हणायचं होतं मला. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की त्याची काही एक गरज नाही असं म्हणून तो कॉफी तिथे ठेवून चाललेलाच असतो. तर रम्या त्याला म्हणते की अरे पार्थ, गरज कशी काय नाही, तू जर असं रोज रोज 6-6 तास झोप्यावरती झोपलास ना तर तुला बॅक पेन सुरू होईल आणि डॉक्टरांकडे घेऊन जायची वेळ येईल, तुला त्रास होईल ना तुला. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की असं काहीसुद्धा होणार नाही, तू काळजी करू नकोस असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर इतक्यात वसुंधरासुद्धा तिथं आलेली असते आणि ती परत रम्याजवळ जाऊन त्याला विचारते की हे तुझं काय चाललेलं आहे. तर तेव्हा रम्या चक्क पार्थची उष्टी कॉफी पित असते आणि कॉफी पिऊन अरे वा, आता कुठे कॉफीला टेस्ट आलेली आहे असं ती म्हणू लागते. तर तेव्हा वसुंधरा तिला परत विचारते की अगं रम्या, तुझं हे काय चाललेलं आहे आणि तुझ्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे ना हे मला कळेनासच झालेलं आहे. तर तेव्हा रम्या वसुंधराला म्हणते की आई आता तू रिलॅक्स कर, कारण पार्थच्या जवळ जायचा रोडमॅप मला सापडलेला आहे. तर आता बघा इकडे मित्रांनो, सकाळी जिवा झोपेमधून जागा होतो आणि त्याचं डोकं खूपच दुखत असतं आणि तो आपल्या डोक्याला हात लावूनच उठून बसतो. आणि तेव्हा नंदिनी आवरून तयार झालेली असते आणि ती बाजूला आवरावर करत असते. तर तेव्हाच अचानक जीवाच्या लक्षात येतं की रात्री जे जे काही घडलेलं असतं ते सगळं त्याच्या डोक्यासमोरून जाऊ लागतं आणि तो नंदिनीकडे बघून मनातल्या मनात घाबरून म्हणू लागतो की मी काव्याबद्दल काही बोललो तर नसणार ना, आणि मी नक्की काय बोललेलो आहे असं म्हणून तो नंदिनीजवळ जातो आणि तिला म्हणतो की नंदिनी, I am very very sorry, मी काल असं वागायला नको होतं आणि माझं चुकलेलंच आहे आणि तू मला फोन केलेला होतास ना, बरोबर आहे ना? मी तुला फोन केलेला नव्हता कारण माझा फोन पोलिसांच्याकडे होता, त्यांनी उचलला होता तुझा फोन आणि असं दुसऱ्यांच्या फोनवरती आलेला फोन उचलणं चुकीचंच आहे ना, असं तो तिला म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे वळून रागानेच बघू लागते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की नंदिनी तू प्लीज असं नको ना बघूस माझ्याकडे, मी तुला सॉरी तर म्हणत आहे ना आणि खरंच माझं चुकलेलं आहे, यापुढे मी आता दारू नाही पिणार. तर तेव्हा नंदिनी त्याचं काही न ऐकता तिथून निघूनच जात असते. तर तेव्हा जिवा परत तिला अडवतो आणि नंदिनी मी ऐक ना माझं, मी खरंच तुला सॉरी म्हणत आहे ना, खरंच मी यापुढे दारू पिणार नाही आणि तुला चुकीचं बोललो आहे का मी, असं तो तिला शंकेनेच विचारतो.
तर तेव्हा नंदिनी काही न बोलता तशीच उभी असते आणि मी नक्की तुला काय बोललेलो आहे, मी काल रात्री गाडीमध्ये तुला काही वेडवाकडं बोललो का, असं जिवा तिला परत विचारतो. आणि तू नक्की कशामुळे रागावलेली आहेस, माझ्यामुळे तुला पोलिसांच्याकडून ऐकून घ्यावं लागलं म्हणून रागावलेली आहेस का तू? का मी दारू पिऊन आलेलो आहे म्हणून तू असं वागत आहेस का? मी काही चुकीचं बोललेलो आहे का तुला? नक्की कशाने तू रागावलेली आहेस, असं तो परत विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी काही न बोलता परत त्याच्यासाठी तिथं काढा ठेवते आणि त्याच्याबरोबर काही न बोलताच तिथून निघून जाते. तर तेव्हा जिवा अरे यार माझं तर डोकं खूपच दुखत आहे असं म्हणू लागतो आणि ही इतकी का रागावलेली आहे, खरंच काही चुकीचं बोललेलं आहे का मी, आणि मी काव्याबद्दल काही बोललो तर नसेल ना, आणि मला तर काही आठवतच नाही असं म्हणून तो काढा हातामध्ये घेतो आणि म्हणतो की मी नंदिनीला प्रॉमिस केलेलं होतं की आता यापुढे दारू पिणार नाही आणि आता यापुढे तर दारू बंदच आणि काढा सुरू असं तो म्हणून काढा पिऊ लागतो. तर इकडे आता पार्थ आणि काव्या नाश्ता करायसाठी बसलेले असतात. तर तेव्हा पार्थ काव्याला विचारू लागतो की तुम्हाला ब्रेड हवा आहे का? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मला काही नको आहे आणि माझं मी घेते, तुमचं तुम्ही घ्या असं म्हणून ती त्याच्यावरती चिडतच असते. इतक्या जिवासुद्धा तिथं येतो आणि तो सुद्धा नाश्ता करायसाठी बसतो. इतक्यात मानिनी तिथं येते आणि जीवाला ती विचारते की जिवा तू काल रात्री उशिरा घरी आलेला आहेस का? तर तेव्हा जिवा धक्क्यानेच पार्थ आणि नंदिनीकडे बघू लागतो. तर तेव्हा मानिनी डायरेक्टच नंदिनीला विचारते. तर तेव्हा नंदिनी हो असं म्हणते आणि थोडंसं उशिरा आले होते हे असं सांगते. तर तेव्हा मानिनी म्हणते की थोडासा नाही तर खूपच उशीर झालेला होता, मध्यरात्र उलटलेली होती आणि मला दाराचा आवाजसुद्धा आलेला होता त्यावेळेस, आणि एवढ्या उशिरा कधी यायचं नाही हा जिवा असं ती जीवाला सांगू लागते. आणि तेव्हा ती परत नंदिनीलाच विचारते की तू सुद्धा त्याच्याबरोबरच होतीस का? तर तेव्हा नंदिनी काही न सांगता गप्पच उभी राहते. तर तेव्हा मानिनी हसू लागते आणि ठीक आहे सॉरी सॉरी, मग तू तर अगोदर सांगायचं होतंस ना की तुम्ही दोघं एकत्र गेलेला होतात ते, असं म्हणून तिचा गैरसमजच झालेला असतो. तर तेव्हा तिचं ते बोलणं ऐकल्यानंतर काव्या धक्क्यानेच जीवाकडे बघू लागते. तर तेव्हा मानिनी जीवाला विचारते की तुम्ही दोघं डिनरला गेलेला होतात का? तर तेव्हा नंदिनी गडबडीमध्ये हो असं सांगून जाते. तर तेव्हा मानिनी खुशच होते आणि म्हणते की मग तर छानच आहे ना, त्यामध्ये न सांगण्यासारखं काय आहे एवढं, आणि हेच तर वय आहे ना तुमचं बाहेर भटकण्याचं, एकमेकांना वेळ देण्याचं, आणि छान छान मस्तच झालेलं आहे असं म्हणून ती तिथून आनंदामध्ये आतच निघून जाते. तर तेव्हा नंदिनी जीवाला पोहे वाढू लागते. तर त्यानंतर मानिनी चहा घेऊन परत येते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की आई मी आता ऑफिसला निघत आहे. तर तेव्हा मानिनी नंदिनीला म्हणते की तू सुद्धा बस आणि पोहे खा असं सांगून ती परत आतल्या दिशेला जाते. तर तेव्हा नंदिनी म्हणते की आई नाही मी नंतर खाते असं म्हणून ती सुद्धा आतमध्ये जाते. तर तेव्हा पार्थ उठतो आणि काव्याला म्हणतो की काव्या मी जात आहे. तर तेव्हा काव्या चक्क पार्थला थांबवते आणि त्याला म्हणते की पार्थ तुम्ही आज मला सोडाल का? तर तेव्हा मात्र पार्थ आनंदित होतो आणि मी सोडू का तुम्हाला, असं तो बोलू लागतो. तर तेव्हा काव्या जरासं तिरकस जीवाकडेच बघते आणि पार्थला ती म्हणते की हो तुम्हीच तर सोडणार ना मला, आणि अजून कोण सोडणार आहे. तर तेव्हा पार्थ आश्चर्यानेच तिला विचारतो की तुम्ही आता माझ्या गाडीमध्ये बसणार का? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की नको नको, गाडीने कशासाठी, आपण तर बाईकने जाऊयात ना. तर तेव्हा पार्थ अजूनच खुश होतो आणि म्हणतो की ठीक आहे, पण ऊन तर खूप आहे ना. तर तेव्हा काव्या म्हणते की ठीक आहे, उन्हाचं काय आहे एवढं, आणि तसंसुद्धा मला लेट झालेला आहे आणि बाईकवरून आपण स्पीडमध्ये पोचू शकतो ना. तर ते सर्व ऐकत असताना मात्र जीवाला अजूनच त्रास होत असतो. तर पार्थ म्हणतो की हा तुमचं तर बरोबरच आहे आणि तुम्ही या बाहेर, मी तुमची वाट बघत आहे, असं म्हणून तो आनंदाने बाहेर निघून जात असतो. तर तेव्हा काव्या रागाने जीवाकडे बघते आणि तिथून आतमध्ये जाते. तर आतमध्ये जाऊन ती चिडचिडच करू लागते आणि म्हणते की आता लेट नाईट या जीवाला फिरायला जायचं आहे का, आणि हे कुठं गेले होते, आणि हे डिनरला वगैरे गेले होते का, आणि या जीवाचं नेमकं काय चाललेलं आहे कोणाला माहिती, असं म्हणून ती वैतागतच असते. आणि हा इतक्यात मला विसरलेला सुद्धा आहे का, आणि सगळं काही विसरून अचानक याला मोकळं मोकळं वाटायला लागलेलं आहे का, आणि माझ्या ताईच्या प्रेमात वगैरे पडलेला आहे का हा. आणि त्यानंतर ती थोडंसं थांबून मी तर खूपच वेडावाकडा विचार करत आहे, असं काहीसुद्धा नसणार आहे आणि ही गोष्ट खरी आहे का, पण मग मी असा विचार का करत आहे, असं म्हणून ती खूपच वैतागत असते आणि म्हणते की तेव्हा तर एवढ्या मोठ्या मोठ्या खूप गोष्टी बोलत होता, मोठ्या शब्दा घेत होता, मला म्हणत होता की मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, मग हा आता असा का वागत आहे काय माहिती, आणि काय झालेलं आहे याला काय माहिती, विसरला आहे का जीवा मला. आणि परत ती स्वतःला म्हणते की असं काहीसुद्धा तू विचार करू नकोस, हे असं काहीतरी असेल ना तर मला यावरती सोल्युशन काढायलाच हवं आणि बघतेच आता काय करायचं ते, असं ती बोलतच असते. तर इकडे बाहेर पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो आणि तो स्वतःचीच बोलत असतो की आज काव्या मला स्वतःहून सोडा म्हणालेले आहेत आणि कारमध्ये नाही तर डायरेक्ट बाईकवरतीच, आणि बहुतेक यांना कार आवडत नसावी म्हणून या मला बाईकवरती चल म्हणालेल्या आहेत, असं म्हणून तो म्हणतो की अच्छा असं आहे का, असं बोलतच असतो. इतक्यात काव्या तिथं येते. तर ती आपल्या नादातच बाहेर चाललेली असते. तर तेव्हा पार्थ तिला थांबवतो आणि मी इथं उभा आहे असं बोलू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मग मी काय करू. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो मी तर तुमची वाट बघत इथे उभा आहे ना. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की तुम्ही माझी वाट कशासाठी बघत आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुम्ही बहुतेक विसरला आहे का, आणि तुम्ही म्हणाला होतात ना की मला बाईकवरून ड्रॉप कर, म्हणून तर मी इथं थांबलेलो आहे ना. तर तेव्हा काव्या म्हणते की अच्छा त्याच्याबद्दल बोलत आहे का तुम्ही. तर तेव्हा पार्थ म्हणतो की हा तुम्ही बहुतेक विसरलेलाच आहे आणि तुमच्यामुळे मी बऱ्याच दिवसानंतर बाईक चालवणार आहे.
आत्ताच मी वॉचमन काकांच्याकडून मस्त बाईक धुवून घेतलेली सुद्धा आहे, चला आता आपण निघूयात असं म्हणून तो म्हणतच असतो. तर तेव्हा काव्या एकदमच पार्थला म्हणते की आता ते कॅन्सल झालेलं आहे. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो की काय कॅन्सल झालेलं आहे? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की बाईकवरून एकत्र जाणं कॅन्सल झालेलं आहे आणि मी माझी माझी जाते आणि तुम्हाला जिकडं जायचं आहे ना तुम्ही तिकडे जा. तर ते ऐकल्यानंतर मात्र पार्थला चांगला धक्काच बसतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जिवा नंदिनीची माफी मागतो आणि तिला म्हणतो की I am sorry. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते की का तुम्ही माफी मागत आहे आणि तुम्हाला काही चुकीचं वागत आहे तुम्ही, असं तुम्हाला वाटत आहे का? आणि तुम्हाला असं वाटत नाही ना, तर मग जेव्हा तुम्हाला कधी वाटेल ना की तुम्ही चुकीचं वागत आहे तर मग तेव्हाच तुम्ही सॉरी म्हणा आणि ते सुद्धा मनापासून. तर त्यानंतर नंदिनी आणि पार्थ बोलत असतात. इतक्यात रम्या तिथं येते आणि पार्थला म्हणते की thank you, तू मला स्वतःहून ड्रॉप केलंस आणि येताना स्वतःहून घेऊन सुद्धा आलास. तर ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनीला धक्काच बसतो आणि रम्याचा उद्देशसुद्धा इथं साध्य होतो. तर त्यानंतर नंदिनी रागारागाने काव्याकडे जाते आणि पार्थ नवरा आहे तुझा आणि स्वतःच्या नवऱ्यावरती तू सहजासहजी असा कोणाला सुद्धा हक्क कसा काय गाजवू देतेस असं ती काव्याला रम्याबद्दल उद्देशूनच बोलत असते. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.